नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीचा सातवा आणि अंतिम टप्पा एक जूनला पार पडला आणि सायंकाळी सहा वाजेच्या नंतर देशातील तमाम सर्वच, मग हिंदी असो, मराठी असो आणि इतर भाषेतील सगळ्याच माध्यमांनी, चॅनलनी आपापल्या परीने एक्झिट पोल दाखवण्यास सुरुवात केली आणि जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा सर्वच माध्यमांनी, चॅनलनी देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार तिसऱ्यांदा येतंय यावर एक शिक्कामोर्तब केला आणि जवळजवळ एन डी ए साडेतीनशेच्या पार होते आणि काही लोकांनी अगदी एन डी ए चारशेपर्यंत सुद्धा जातंय, चारशे पार होते अशा पद्धतीचं विश्लेषण, अशा पद्धतीचे आकडे आपण एक तारखेला या माध्यमांमध्ये बघितले. आता तुम्ही महाराष्ट्रातले पण जे काही मराठी माध्यम आहे, मग ए बी पी असेल, टी व्ही नाईन असेल, जी असेल किंवा अन्य न्यूज एटीन असेल, यांनी पण आपापल्या परीनं महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होईल, आता हिंदी चॅनलचे ज्या पद्धतीने इंडिया आघाडी किंवा एन डी ए या पद्धतीचं विश्लेषण करत होते, तसं महाराष्ट्रातले चॅनल महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष दाखवत होते. मराठी चॅनलच्या माध्यमांनी सुद्धा किंवा मराठी चॅनलच्या पत्रकारांनी, अँकरनी सुद्धा नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे यामध्ये कुठली शंका नाही अशा पद्धतीचंच विश्लेषण केलं. फक्त महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये त्यांनी दाखवलं की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणावीसमध्ये नरेंद्र मोदींची प्रचंड अशी लाट होती, त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला लाट निर्माण झाली नाही आणि ती लाट रोखण्यात उद्धव ठाकरे किंवा शरद पवार किंवा काँग्रेसचे नेते हे यशस्वी झाले हे यांना दाखवायचं होतं. अर्थात या सगळ्या गोष्टी दोन हजार चोवीसच्या या ज्या एक्झिट पोलच्या बाबतीत आहे, आता हे अंदाज आहे, हे अंदाज खरं तर चार तारखेला जो लोकसभेचा ॲक्च्युअल एक्झॅक्ट निकाल आहे त्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी स्पष्ट होईल. आता त्यावर आपल्याला जी चर्चा करायची आहे तर आपल्या मते जे काही एक तारखेलाच किंवा त्याच दरम्यान काँग्रेसची पण एक व्हर्च्युअल मीटिंग होती. मग आता काँग्रेसचे राज्यांमधील अनेक जे काही प्रदेश अध्यक्ष असतील त्यांनी काय व्हर्च्युअल मीटिंगमध्ये भाग घेतला. मग आता महाराष्ट्राचे नाना पटोले हे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत. मग त्यांनी महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती ही त्या काँग्रेसच्या केंद्रित्व केंद्रीय नेतृत्वाला सांगितली. मग तिथं राहुल गांधी उपस्थित होते, खडगे असतील, सोनिया गांधी असतील किंवा मीडिया स संयोजक जयराम रमेश असतील, प्रवक्ते असतील, या सगळ्या गोष्टी ज्या काही नाना पटोलेंनी सांगितल्या. आणि त्याच्यानंतर सुरुवातीच्या या सगळ्या आपण एक्झिट पोल पाहिले, हे अंदाज बघितले आणि एकाएकी जी बातमी आली की काँग्रेससुद्धा ह्या रेसमध्ये आहे, काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी धीर सोडू नका आणि आपण बाकी दोनशे पंच्याण्णवचं टार्गेट अचीव करतोय, इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव पार होईल, अशा पद्धतीची एक बातमी आली. ही बातमी कुठून आली हे आपल्याला सांगायचं, त्याच्यासाठीच आपल्याला जे काही नाना पटोलेंनी जयराम रमेश आणि काँग्रेसच्या नेत्यांबरोबर जी बातचीत केली ती आपण पहिली पाहून घ्या.
जो कल एग्जिट पोल दिखाया गया, देश की जनता को भी डराया गया, क्योंकि इस बार जनता की लड़ाई मोदी सरकार के विरोध में थी। इंडिया अलायंस के साथ जनता खड़ी थी। वही पिक्चर महाराष्ट्र में भी हमें नजर आ रहा था। महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी सत्रह जगह पे लड़ रही है और मैं आपको अभी से दावे के साथ कहता हूं कि सोलह सीटें कांग्रेस पार्टी जीतेगी। और हमारा जो अलायंस है, जिसको महाविकास आघाड़ी हम बोलते हैं, कम से कम अड़तीस से चालीस सीटें महाराष्ट्र में हमारी महाविकास आघाड़ी जीतेगी। इस तरह का माहौल पूरे महाराष्ट्र में है, क्योंकि आपने देखा होगा कि मोदी जी की और अमित शाह की जितनी भी सभाएं यहाँ पर हुई, उनको कोई रिस्पॉन्स नहीं था। उनके उम्मीदवारों को गांव से भगाया जा रहा था और बीजेपी का नाम लेने से ही लोगों में गुस्सा आ जाता था। मैं पूरे महाराष्ट्र के कोने कोने में, क्योंकि मोदी जी की कृपा से हमारे यहाँ पांच फेज में चुनाव थे, तो पांच फेज में चुनाव होने की वजह से मैं महाराष्ट्र के कोने कोने में जाकर जनरल लोगों से भी चर्चा किया, छोटे व्यापारियों से भी चर्चा किया. किसानों में तो इतना गुस्सा था महाराष्ट्र के कि बीजेपी पार्टी नहीं होना, इस तरह की भूमिका किसानों के में भी थी, युवाओं में भी वही गुस्सा था. और ये सब देखकर ऐसा लगता है कि जो आ, और मैं रमेश जी, आपने कल जो वक्तव्य किया है कि केंद्रीय गृह मंत्रालय के तरफ से कलेक्टर, डेढ़ सौ कलेक्टर को जो धमकाया जा रहा है, वो बात सही है कि ये हार रहे चुनाव, लेकिन एग्जिट पोल के माध्यम से जनता को और इंडिया अलायंस को डराने की कोशिश और कुछ तो भी घपला करने का इन लोगों का मानस होगा. और हम लोगों ने भी, हमने सभी हमारे कैंडिडेट को और हमारे सभी संगठन को अलर्ट कर दिया कि आखिरी की जो ये मशीन हो, उनकी काउंटिंग होते तक कोई बाहर निकलेगा नहीं और अपनी कोई कुर्सी अपने कुर्सी से हटेगा नहीं. पूरी ताकत के साथ वहां पर लगे रहना है और कोई भी हालत में, क्योंकि जो पब्लिक का जो मत है, पब्लिक का जो मानस था, मोदी सरकार वर्सेस पब्लिक, ऐसी जो लड़ाई थी, छत्रपति शिवाजी महाराज के महाराष्ट्र ने उसी लड़ाई को ताकत दी है. भाजपा का यहाँ पर सुपड़ा साफ महाराष्ट्र की जनता ने करके रखा है, यही आपको देखने मिलेगा. और ये जो एग्जिट पोल, इसमें कोई डर हमारे में नहीं है. जो
तर या बातचीतमध्ये नाना पटोलेंचं असं मत आहे की आपल्याला इंडिया आघाडीला किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला कमीत कमी अडतीस जागा मिळतील, थर्टी एट. आता थर्टी एट जर किंवा अडतीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या तर महायुतीला शिल्लक किती राहतील? फक्त दहा जागा. तर या गोष्टीचं कमीत कमी नाना पटोलेंनी विश्लेषण करायला पाहिजे होतं की कोणत्या जागेवर कोण निवडून येईल, कसा येईल, काय येईल, त्याचं काही सांगितलं नाही. बाकी नरेंद्र मोदींच्या सभा कशा फेल झाल्या, उमेदवारांना कसं लोक हाकलून लावत होते आणि मग कसं आपला एकदम काँग्रेसचा आणि शिवसेना उबाठाचा, राष्ट्रवादीचा कसा प्रचार चांगला होता, मोदींच्या विरोधात कशी लहर होती, हे सांगण्यामध्ये त्यांनी त्यांची मोठ्याकी दाखवली. खरं तर हे सांगताना त्यांना नेमकं काय करायचंय, कारण ही गोष्ट तर काही लपून राहत नाही. तुम्हाला अडतीस जेव्हा तुम्ही महाराष्ट्रातून खासदार निवडून येणार आहे, आता निकाल तर दोनच दिवसात आहे समजा, किंवा बारा तासात लागणार आहे, चोवीस तासात लागणार आहे, ही गोष्ट तर लपून राहणार नाही. आपण अडतीस सांगितले तर कमीत कमी आपले अठरा आले पाहिजे, अठ्ठावीस आले पाहिजे, इतकाही तफावत नको. खरं तर काँग्रेस दोन हजार एकोणावीसमध्ये एक जागा जिंकली आणि आता काँग्रेसच्या पारड्यामध्ये सतरा जागा महाविकास आघाडीच्या खाते वाटपामध्ये आल्या आणि नाना पटोले म्हणतात की आमच्या सतरापैकी सोळा निवडून येणार आहे. मग एक तरी कशाला कमी करायचा? कोण पडणार आहे तो, त्याच्यावर कशाला अन्याय करायचा? सतराचे सतरा निवडून येणार आहे असंही सांगितलं असतं तर काही हरकत नव्हती. तेव्हा नाना पटोलेंना नेमकं महाराष्ट्रात कोण सिरियस घेते किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये नाना पटोले पटोलेंना कोण सिरियस घेते? खरं तर नाना पटोलेंनी महाराष्ट्राची अख्खी वाट लावली. नाना पटोलेंनी ह्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जे विधानसभेचं सभापती पद होतं तेव्हापासून महाराष्ट्राची अख्खी सत्यानाश झाला. या नाना पटोलेंनी आता राहुल गांधींना हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं ठरवलंय, मग सांगतात की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या किंवा इंडिया आघाडीच्या अडतीस जागा येणार आहे. आता हे खरं तर वातावरण बनवायचं, नंतर मग म्हणायचं का कलेक्टर लोकांना दबाव आणला जातोय, मग अधिकारी मॅनेज करतात आहे, मग काउंटिंगमध्ये गडबड करण्याचा प्रयत्न आहे. खरं तर अडतीस जागा निवडून येणार आहे असंही म्हणायचं आणि भारतीय जनता पार्टी कलेक्टरवर दबाव आणणार आहे, मग ते काउंटिंगमध्ये गडबड करून काहीतरी गडबड घोटाळा करू शकतात असंही बोलायचं, डबल ढोलकी वाजवायची. याचाच अर्थ यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता यांना फक्त उद्या यांच्या जेव्हा जागा पडतील, कमी जागा निवडून येतील, काँग्रेसचा भुई सपाट होईल काँग्रेस, आणि मग बोंब काय मारायची, तर मग भारतीय जनता पार्टीने ई व्ही एम हॅक केलं, कर्मचारीच बनवले, कर्मचाऱ्यांनी काहीतरी गोंधळ घातला, अशा पद्धतीची बनवा बनवी करायला सुरुवात झालेली आहे. आणि हे जे आकडे एक दिवस आकडे द्यायचे मग दोनशे पंच्याण्णव, हे पण आपल्याला लक्षात आलं की जर नाना पटोले सारखे हरभऱ्याच्या झाडावर चढवणारे प्रदेशाध्यक्ष जर प्रत्येक राज्यामध्ये अशा पद्धतीनं काँग्रेसला जर माहिती देत असतील की महाराष्ट्रातून अडोतीस लोकसभा जिंकतील, तेव्हा बाकीच्या राज्यांमधले सुद्धा आकडे असेच असावे, म्हणूनच यांचा आकडा दोनशे पंच्याण्णव पर्यंत गेला. आणि मग आता नाना पटोलेंसारख्या लोकांनी जर ठरवलं असेल की राहुल गांधींना चार तारखेच्या या जूनपर्यंत निकाल लागेपर्यंत पंतप्रधान करायचे, स्वप्न त्यांना जर पाहायला लावायचे असतील, सकाळी स्वप्नातून ते आठ वाजता चार तारखेला उठतील तेव्हा ते सगळं बघतील की आपलं स्वप्न भंगले. पण त्यांना चार तारखेला सकाळी आठ वाजेपर्यंत दोनशे पंच्याण्णवच्या या आकड्यामध्ये जसं काही नाना पटोलेंनी किंवा इतर जे काही प्रदेश अध्यक्षांनी जे काही हरभऱ्याच्या झाडावर चढवले आणि स्वप्नामध्ये गुंग केलेले राहुल गांधींना स्वप्न बघायला काही हरकत नाही. आणि नाना पटोले सारखे जर प्रदेशाध्यक्ष जर कायमस्वरूपी जर काँग्रेसला जर मिळाले तर कदाचित राहुल गांधी पंतप्रधान होऊ शकतात, पण सत्यात नाही तर स्वप्नात पंतप्रधान होऊ शकतात. इतकंच आपल्याला यामधून सांगायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.